बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी राजकीय. इम्तियाज जलील यांनी अबू आझमी यांच्यावर टीका केली आहे. अबू आझमी वेडा माणूस आहे, इम्तियाज जलील यांनी टीका केली आहे. आझमींचं वारीबाबत वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं आणि याच वक्तव्यावरून अनेक टीका अबू आझमी यांच्यावर होऊ लागली आणि त्यानंतर आता इम्तियाज जलील यांनी देखील अबू आझमी यांच्यावर टीका केलेली आहे. जलील यांचं भाष्य, वाशिम अबू आझमी हा वेडा माणूस आहे. इम्तियाज जलील अबू आझमी हा माणूस वेडा असून त्याला एक सवय झाली असून काहीतरी वक्तव्य करायचं आणि काही दिवसांनी क्षमा मागायची असं इम्तियाज जलील यांनी म्हटलेलं आहे.
वेडा माणूस आहे, त्याला एक सवय झालेली आहे काहीतरी वक्तव्य करायचं आणि काही दिवसानंतर क्षमा मागायची लोकांकडून. तुम्ही बोलतो कशाला? तुम्ही आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीच्या बाबतीत का बोलत नाही की गोवंडीमध्ये तुमचे लोक कशा ड्रग्सचा धंदा करत आहे? हे मुद्दे महत्त्वाचे आहे विधानसभे. त्या एक याच्या अगोदरचा जे विधानसभेचं अधिवेशन सुरू होता, पहिला दिवस जाऊन त्यांनी तो काही समाजाशी देणं घेणं नाही, आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीचे देणं घेणं नाही आहे. त्यांनी मुद्दा काय काढला की औरंगजेब.